वर्तमान में जारी 500 रुपए और 1000 रुपए के करेंसी नोट लीगल टेंडर नहीं रहेंगे।
आणि या नोटाबंदीमुळे पैसे कमवण्याची संधी आम्हाला चालून आली आहे इन्स्पेक्टर.
तोंडात नोटा कोंबल्याशिवाय कोणी कामं करत नाही तो.
म्हणून काय चिल्लर गोळा करायची?
तुमच्या गालीच्या डिकीत किती नोटा होत्या?
तात्या साहेब, 60 कोटी आहेत.
विल्हेवाट अशी अशी लावू आपण.
हो, ब्लॅक मनी येतो.
हे पैसे आणि माझा ड्रायव्हर एक तासात इथे पोहोचला पाहिजे.
पण आता मात्र गुलाबी नोटा आणायच्या म्हणजे आणायच्याच.
दिला तर आहे ना, मी सोडणार नाही अजिबात.
मी तर ऐकलंय की तुमच्याकडून नेहाचं काही घातपात.
तात्या साहेब, माझी बँक नाहीये तरी आतापर्यंत 7-8 लोकांना नोटा बदलून दिले.
बाजारात बोलबचन चालू आहे, कुणाकडेच जुन्या नोटा नाहीत आणि कुणाकडेच नवीन नोटा पण नाही.
तुला नाही पाकात तळला तर नावाची ताईसाहेब नाही.
नमस्कार, Webmirchi News मध्ये आपण सर्वांचं स्वागत. 8 नोव्हेंबर 2016 रोजी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी एक अशी घोषणा करतात की त्या तारखेपासून 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा चलनामधून बाद करण्यात आलेल्या आहेत, त्या नोटा रद्दी झालेल्या आहेत. अशी घोषणा केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून जी फरफट सुरू होते त्यात बँकेसमोर रांगेत उभा राहणे वगैरे वगैरे वगैरे, आपण सर्वांनी ते त्या गोष्टी अगदी जवळून पाहिल्या. इवन 125 ते 150 लोकांचा त्या वेळेस मृत्यू झाल्याचंही वेगवेगळ्या वर्तमानपत्रामधून आपण वाचलेलं आहे. एवढंच नाही, आत्ताच्या आलेल्या लेटेस्ट रिपोर्टनुसार गेल्या 2 वर्षात जवळजवळ 2 ते 2.5 करोड लोकांच्या नोकऱ्या नोटबंदीमुळे गेल्या अशा पण बातम्या वाचल्या असतीलच. हे सगळं असताना ह्या गोष्टी एवढ्यावरतीच थांबलेल्या नाहीयेत, तर नोटबंदीमुळं अगदी स्मॉल स्केल इंडस्ट्री पूर्णपणे सपाट झाल्याच्या बातम्या सुद्धा आपण टीव्ही किंवा वर्तमानपत्रामधून वाचलेल्या आहेत. असं सगळं घडत असताना आज अचानक पुण्यामध्ये एक पत्रकार परिषद होते आणि त्यात एक अनाउन्समेंट होते की 19 एप्रिलला sahi hai notebandi या नावाचा चित्रपट येतोय म्हणून. याच चित्रपटाचे डायरेक्टर माननीय balasheb gore आणि प्रोड्युसर अली शेख हे आपल्या बरोबर आहेत. एक्झॅक्टली काय संकल्पना आहे sahi hai notebandi बद्दल आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सर, ही जी संकल्पना सुचली की सगळीकडे असं निगेटिव्ह वातावरण आहे नोटबंदीबद्दल, की नोटबंदी ही पूर्णपणे फसली आहे, 99% पैसा बँकेत जमा झालाय, 99.3 असं सगळं असताना म्हणजे जवळजवळ लोक म्हणतात की फक्त 1% नोटबंदी सक्सेस झालेली आहे. हे सगळं असताना तुम्ही अगदी sahi hai notebandi नुसतं म्हणण्यापर्यंत थांबले नाही, या नावानं तुम्ही चित्रपट घेऊन येत आहे, तर याबद्दलची पार्श्वभूमी थोडक्यात सांगा.
सर्वात प्रथम नोटबंदी झाल्यानंतर सर्वांनी एकच विचार केला की आपल्या देशाचा संपूर्ण काळा पैसा बदलून गेला, काळा पैसा बाहेर आला किंवा ह्या सगळ्या गोष्टी आज 99.93% किंवा काय जे तुम्ही म्हणता एवढा पैसा जमा झाला, याचा अर्थ काळा पैसा बाहेरच आला नाही.
म्हणजे 15 लाख करोड पैकी जवळजवळ 14 लाख म्हणजे
की जो काय असेल तो म्हणजे तो मार्केटमधून जो काय काळा पैसा होता काही कारणाने येऊ दे, पण तो व्हाईट तर झाला, काळा पैसा शिल्लक राहिला नाही. जो राहिला तो 0.7% पॉईंट राहिला, तो आता निवडणुकीच्या काळात सापडतोय, एवढाच फरक आहे.
मग हे सगळं झाल्यानंतर बेरोजगारी वाढली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बेरोजगारी वाढली नाही, बेरोजगारी ही भविष्यात बेरोजगार होणार होते, पण यामुळं झालं कसं की ज्यांचा भ्रमाचा भोपळा होता, आमचं खूप मोठं आहे, आमचं व्यवसाय खूप मोठा आहे, इतका मोठा चालणारा आहे सगळा, तर या सगळ्या पारदर्शक आर्थिक व्यवहारामुळं त्यांचा भ्रमाचा भोपळा फुटला. मोठमोठे कॉर्पोरेट व्यवसाय जे असं वाटत होतं खूप कमाई करतात किंवा काय करतात, त्यांनी लोकांचेच पैसे घ्यायचे आणि लोकांनाच वाटायचे. त्याच्यात पारदर्शकता आल्यामुळं लोकांचे पैसे घेण्यावर बंधन आलं, लोकांना पैसे घेण्यावर बंधन आलं, पर्टिक्युलर त्यांना देणंही कमी झालं. जर हे भविष्यात याचा आत्ता जरी तुम्ही लाख 2 लाख नोकऱ्या कमी झाल्या, पण याच्या काळात जर ही नोटबंदी झाली नसती तर आत्तापर्यंत लाख 2 लाख नाही, 10, 15, 50 करोडपर्यंत नोकऱ्या गेल्या असत्या. पण या कारणामुळं त्या कमी गेल्या. कारण हे जे आता सच्चा आणि खरोखर सचोटीने व्यवसाय करणारे जे आहे तेवढेच टिकतील आणि सचोटीनेच व्यवसाय होणार. जो कामगार असेल त्यालाही योग्य पगार मिळेल, योग्य मेहनताना मिळेल, या सगळ्या गोष्टी. आणि सगळी गोष्ट कुठलीही गाडी रुळावर येण्यासाठी, तिला वेग पकडण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर आणि हे तर आर्थिक गणित आहे, जी गेली अनेक वर्षाची पेंडिंग पडलेली, धूळ खात पडलेली जी काही प्रॉपर्टी, जे काही पैसे, हे सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये येऊन तो जरा आर्थिक गणित सगळे सुरळीत होण्यासाठी अजून काही अवधी जाणारच आहे. पण ज्यावेळेस जे काही सगळं चालू होईल त्यावेळेस जगामध्ये सर्वात आधी आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत सजग व्यवहार, सुलभ व्यवहार आणि पारदर्शक व्यवहार म्हणून भारताचंच नाव एक नंबर.
बर, तर तुमचं असं म्हणणं आहे की ओव्हरऑल नोटाबंदीचा फायदा झाला आहे किंवा भविष्यात होणार आहे. तर काय 2-3 फायदे किंवा काय थोडंसं सांगता येईल फायदे एक्झॅक्टली काय काय फायदा?
फायदे म्हणजे सर्वात मोठे फायदे हेच आहेत ना की आता दिसणारच नाही तुम्हाला एकदम दृश्य स्वरूपात लगेच ताबडतोब येतील असे नाही. पण आज आपण अनेक गोष्टी आपण पारदर्शकपणे करायला लागलो. रेरा आला, कायदे आले, GST आलं,
जसं GST भरणाऱ्यांची संख्या वाढली आहे, टॅक्स भरणाऱ्यांची संख्या वाढली आहे, कॅशमध्ये चलन जे वापरलं जातं त्याच्याऐवजी ऑनलाईन डिजिटल चलन वाढलंय, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
टॅक्सेस वाढले, कमी झालं. हो, ते सगळे डिजिटल पेमेंट झाले आणि जे पेमेंट होतंय त्याचं रेकॉर्ड व्हायला,
बरोबर बरोबर.
रेकॉर्ड झाल्यामुळं त्याचा टॅक्स वाढला. टॅक्सच्या गणित आता टॅक्स जो स्लॅब आहे तो जर कमी केला अजून लोक जास्त टॅक्समध्ये येणार. ज्यांची अकाउंट्स नव्हती, बँकेमध्ये कधी व्यवहार केले नाही, ते सुद्धा बँकेत आले.
पण तसा प्रॅक्टिकली नोटाबंदीचा आणि टॅक्स भरण्याचा संबंध नोटाबंदीच्या वेळेस काही सांगितलेलं नव्हतं. असं काय आहे का की नोटाबंदी सक्सेस न झाल्यामुळे नंतर टॅक्स भरणाऱ्यांची संख्या वाढली किंवा GST भरणाऱ्यांची संख्या वाढली, असं काहीतरी त्याला वेगळं रूप देण्याचा प्रयत्न केला वगैरे?
आता आम्ही चित्रपट बनवलाय, आर्थिक जे गणित आहे किंवा त्या अर्थव्यवस्थेबद्दल आम्ही त्यातलं काही एवढं नाही सांगू शकत की आर्थिक जे पंडित आहेत अर्थव्यवस्थेचे ते सांगू शकतील जास्त.
नाही सर, कसं आहे, नाही आपण चित्रपटाला टायटल दिलंय sahi hai notebandi.
आमच्या दृष्टीने सही आहे नोटबंदी.
अच्छा, बर बर.
आमच्या दृष्टीने आम्हाला जे अनुभवलं, आम्ही जे पाहिलं, आम्हाला वाटलं, आम्ही एक सिनेमा हा माध्यमच स्वप्न दाखवण्याचं आहे की काही स्वप्नांची पूर्तता होती, काही स्वप्नांची होत नाही. तसं आमचंही स्वप्न आहे की sahi hai notebandi.
थोडक्यात सगळीकडं नोटबंदीबद्दल निगेटिव्ह प्रचार सुरू असताना यांना नोटबंदीची दुसरी बाजू कुठंतरी समजून सांगायची आहे, हा तुमचा प्रयत्न असावा काय?
नक्की.
सर, हे सगळं असताना आता आचारसंहिता चालू आहे, तर निवडणूक आयोग या चित्रपटाला परमिशन देईल किंवा काय, तुम्हाला काय वाटतं?
चित्रपट सेन्सर झालेला आहे, सेन्सरने सर्व परमिशन्स दिलेले आहे.
आता आचारसंहितेचा किंवा आता निवडणूक आयोगाबद्दल सुप्रीम कोर्ट काही बोलू शकत नाही, आम्ही तरी काय सांगणार तेवढं. आता सिनेमा लावणं एवढं आमच्या हातात आहे.
याला खास करून विरोधी पक्ष जे आहेत आता, तर याला विरोध करतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, काय कारणच नाही ना.
आम्ही कुठल्याही पक्षाचं हे नाही केलेलं आहे.
कशासाठी
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही कुठल्याही पक्षाचा प्रचार केलेला नाही त्याच्यामध्ये, किंवा कुठल्याही व्यक्तीचा प्रचार केलेला नाही. आम्ही एक हिंदुस्थानचे नागरिक असल्यामुळे आम्हाला जे वाटलं की बाबा sahi hai notebandi हा सही डिसिजन झालेला आहे, त्यामुळे आम्ही त्याबद्दल पिक्चर केलेला आहे.
अच्छा, म्हणजे वैयक्तिक कुठल्याही पक्षाबद्दल असं?
व्यक्ती कुठल्याही पक्षाचा आम्ही कुठल्याही
कोणाबद्दल हे नाही.
बरं. या चित्रपटात कोण कोण कलाकार आहेत?
याच्यात एक आमचे म्हणजे बऱ्याच चित्रपटामध्ये आणि नाटकांमध्ये काम करणारे कलाकार आहेत जास्त. मनोज टाकणे, उज्ज्वला गौर, वेलेरियन लोबो, प्रियंका बसू, शिल्पा मेढेकर अशा अनेक कलाकार आहेत. त्यातल्या त्यात एक आशुतोष आणि सोनाली आठले ही नवीन जोडी या सिनेमामध्ये आहे.
तुम्हाला काय वाटतं, चित्रपट चालेल जोशात?
मला काय, पण जो चित्रपट कुठलाही असू द्या, जो सिनेमा निर्मिती होते ते सगळ्यांनाच वाटतं सिनेमा चाललाच पाहिजे, चालण्यासाठीच आपण करतो. अर्थात प्रेक्षकांना पसंत पडेल न पडेल हा भाग प्रेक्षकांवर असतो. आपण आपला प्रामाणिक प्रयत्न करतो.
कारण PM Modi नंतर नमो TV, even वेगवेगळे नरेंद्र मोदी रिलेटेड सगळ्या गोष्टी किंवा चित्रपट होतो, त्यापैकीच हा कुठंतरी नरेंद्र मोदींचा प्रचार करण्यासाठी केलेला चित्रपट आहे असं कुठंतरी लोकांच्या मनात भावना निर्माण होते काय? तुमच्या बोलण्यातून ते जाणवते की तसं काही नाहीये, हा कुठल्याच एका पक्षासाठी हा चित्रपट तुम्ही निर्माण केलेला
तसं नाही,
नाही.
नाहीये.
तसं जर असतं तर आम्ही पहिल्या फेजची निवडणूक होण्याच्या आधीच सिनेमा रिलीज केला असता. आम्ही काय सिनेमा निवडणुका पाहून किंवा निवडणुकीची वेळ पाहून रिलीज करतोय असं नाही. आता कसं की सिनेमा रिलीज करण्यासाठी जी योग्य वेळ असते ती म्हणजे परीक्षा संपणे, सुट्टीचा पिरियड चालू होणे आणि नंतर पुन्हा परत पाऊस चालू होतो. म्हणून एप्रिल मिड ते मे एंड किंवा जूनच्या एंड मध्यापर्यंत या 2 महिन्यामध्ये सिनेमा जास्तीत जास्त चांगला व्यवसाय करतो.
बर
म्हणून आम्ही एक ठरवलं की 15 एप्रिल नंतर आपण सिनेमा थिएटरला लावूयात. आम्ही तर तो लावू शकत होतो मार्च एंडला, एप्रिलच्या सुरुवातीला आहे, पण मार्चमध्ये परीक्षा, एप्रिलमध्ये परीक्षा, म्हणून हा थोडा लेट लावला.
बर. सर, एक शेवटचा प्रश्न, आणि तो प्रत्येक भारतीयाच्या मनात कुठं ना कुठं आहे असं मला वाटतं, की आजकाल आपण पंतप्रधान मोदीजीबद्दल काही बोलायला गेलो किंवा त्यांना काही विचारायला गेलो तर काही काही केसेसमध्ये त्यांना देशद्रोही असं बोललं गेलेलं आहे, बोललं जात आहे. पण याच्या उलट पक्षी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल काही लोक पूर्णपणे त्यांच्यावरती त्यांची परमिशन नसताना किंवा त्यांची इच्छा नसताना त्यांच्यावरती चित्रपट बनवला जात आहे. याबद्दल राजकीय जे काही सगळ्या गोष्टी आहेत मला थोडंसं मुद्दाम तुमच्याकडून म्हणजे ऐकायला आवडेल.
राजकीय परिस्थिती आणि चित्रपट परिस्थिती ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. राजकारणाचं प्रतिबिंब थोड्याफार प्रमाणात चित्रपटात असतं. चित्रपटाचा जास्तीत जास्त परिणाम प्रेक्षकांवर आणि जनतेवर असतो. जसं सिनेमा तसं सगळंच घडतं. प्रत्येक वेळेस कसं होतं की बऱ्याचदा तुम्ही जेवढे सिनेमे आले चांगले वाईट सगळ्या गोष्टी, तर
तुम्हाला अगोदरच्या काही आलेल्या चित्रपटाबद्दल काही म्हणजे काही बर.
नाही, मी जनरल सांगतो तुम्हाला की आपल्याकडे व्हिलन आधी फेमस होतो
हम्म, हम्म, हम्म,
हिरो नंतर. हा चित्रपटाचा परिणाम आहे.
हम्म, हम्म,
आता प्रत्येक गोष्टीचा निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळंच असतं.
हम्म.
आता कुठला कोणाच्या राजकीय राष्ट्रीय जीवनावर सिनेमा येतो, सिनेमा चालणार की नाही चालणार हे कुणीच सांगू शकत नाही. ज्याच्या त्याच्या मर्जीने त्याचा त्याचा तो विषय मांडायचा असतो. आम्ही आमचा एक विषय मांडलाय, आमचा विषय एक वेगळा विषय आहे. ज्या गोष्टीला सगळी दुनिया नाकारते असं तुमच्या म्हणण्यातून आलं, बऱ्याच लोकांनी विरोधकांच्याच म्हणण्यातून येतं, पण आम्ही त्याला सगळ्यांना एक पॉझिटिव्ह रिप्लाय दिला की सही आहे.
बरोबर बरोबर.
तर त्या पद्धतीने सिनेमा लोकांना आवडो ना आवडो आपल्या आपल्या मर्जीने काढायचा तयार करतो. आपल्या मनामध्ये एक थॉट येतो, त्या थॉटवर आपण एक संकल्पना तयार करतो, ती कल्पना चांगल्या पद्धतीने मांडतो आणि सिनेमा हे जास्तीत जास्त स्वप्न दाखवतं आणि स्वप्नापेक्षा फ्युचर दाखवतं. आम्ही आपलं फ्युचर दाखवायचा प्रयत्न.
थोडक्यात नोटबंदीचे जे काही तोटे झाले, नोटबंदीमुळे जे काही नुकसान झालं, त्याचबरोबर त्याचे काही फायदेही झाले आहेत असं बाळासाहेबांचं सुरुवातीपासूनचं म्हणणं आहे. जसे की टॅक्स भरणाऱ्यांची संख्या वाढली, GST भरणाऱ्यांची संख्या वाढली, जे कॅशमध्ये पेमेंट व्हायचं ते ऑनलाईन झाल्यामुळं सगळ्या गोष्टीमध्ये ट्रान्सपरन्सी निर्माण झाली आहे. तर हा चित्रपट 19 एप्रिलला पूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. आपण नक्की हा चित्रपट बघा आणि जे काही डोक्यात, प्रत्येकाच्या डोक्यात काही ना काही कन्फ्युजन असेल, कोणाच्या डोक्यात अगदी काही चांगले पण, काही लोक स्वागत पण करतायत चित्रपटाचं, तर जाऊन नक्की चित्रपट बघा. ओके, एन्जॉय करा. तर तुमच्या चित्रपटासाठी आणि तुमच्या टीमसाठी Webmirchi तर्फे मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.